Audio Jungle. Audio Jungle.
मनुष्य जीवन अमूल्य आहे, त्यासाठी लागणारी मदत करण्यासाठी आम्ही बांधील. उदय घाग. मनुष्य जीवन अनमोल आहे, त्यासाठी जीवनात घडणाऱ्या वैद्यकीय घटनांसाठी आम्ही बांधील आहोत. हीच सेवा जीवनात महत्त्वाची आहे, असे प्रतिपादन अल्काईल अमाइन्सचे C H R O Uday Ghag यांनी केले. चौक ग्रामीण रुग्णालयात शस्त्रक्रिया विभागाचे संपूर्ण नूतनीकरण आणि सुसज्ज उपकरणे देण्याचा कार्यक्रम चौक ग्रामीण रुग्णालयात करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. अल्काईल अमाइन्स कंपनी पाताळगंगा यांच्या सी एस आर फंडातून हे करण्यात करण्यात आले. ते पुढे म्हणाले, येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सविता कालेल यांच्या सततच्या प्रयत्नाने आणि येथे रुग्णांना मिळणाऱ्या सेवेमुळे आमचे सहकार्य लाभले आहे. अल्काईल कंपनी आम्हास नेहमी सहकार्य करते, त्यामुळे त्यांचे आभार व्यक्त करणे गरजेचे आहे, असे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सविता कालेल यांनी सांगितले. चौक ग्रामीण रुग्णालय येथे मिळणाऱ्या सेवेमुळे रुग्णांची संख्या लक्षणीय वाढली आहे. येथील वैद्यकीय अधिकारी कर्मचारी हे रुग्णांच्या सेवेत असल्याचं सिप्ला कंपनीच्या धुरी यांनी सांगून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सविता कालेल यांनी कायाकल्प हे अभियान यशस्वी केले आहे. कार्यक्रमास जिल्हा शल्यचिकित्सक doctor Ambadas Devmane, C H R O Uday Ghag, senior manager H R Matthew D Cunha, works manager Nagnath Khatkale, unit H R Archana Mane, C S R officer Nikita Mhatre, अधिकारी भास्कर भिंगारे, C S R consultant Ravindra Omkar, आमदार महेश बालदी यांचे प्रतिनिधी गणेश कदम यांच्यासह ग्रामस्थ, रुग्ण, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज live bureau report.
अंतरावर असलेलं हे ग्रामीण रुग्णालय, पण तरीही अजून इथे पुरेशा सुखसोयी नाही आहेत. आदिवासी समाज इथे भरपूर आहे आणि त्यामुळे एक आरोग्य खात्यातर्फे ज्या आमच्या सुविधांचा मला सतत त्याचा अभाव वाटायचा. मग अशा वेळी नेहमी मला वाटायचं की हे चित्र सुधारलं पाहिजे. त्यातच आमचे नवीन सिव्हिल सर्जन जे नव्याने जॉईन झाले त्यांनी आम्हाला तो मार्ग दाखवला की कशा प्रकारे मॅडम तुम्ही अशा प्रकारे बदल करू शकता. आणि अल्काईल अमाइन्स असो, त्याच्यानंतर टाटा स्टील कंपनी, सिप्ला फाउंडेशन, तर अल्काईल अमाइन्सचं मी ओंकार सरांचं प्रामुख्याने फार धन्यवाद मानते की त्यांनी खरंच फार आम्ही केलेल्या विनंतीचं वारंवार त्यांनी विचारात घेऊन लवकरात लवकर ॲक्शन घेतली. तर जी माझी इच्छा होती त्याला मार्ग दाखवण्याचं काम आमच्या सिव्हिल सर्जननी केले, पण हे स्वप्न जे होतं ते साकारण्यामध्ये अल्काईल अमाइन्सनी फार मोठं योगदान केलं आहे.
दे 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 सगळ्यांना सगळ्यांना दे.
सिप्ला फाउंडेशनच्या मॅडम मुलगा धुरी सुद्धा या या कार्यक्रमात आहेत, तर त्यांनी सुद्धा आम्हाला आतापर्यंत बरीच मदत केली आहे आपल्या दवाखान्यासाठी, पेशंटसाठी, की त्यांनी आता लॉकर्स आहेत, मेडिसिन लॉकर, बेंचेस, तर अशा प्रत्येक सी एस आरकडे आम्ही अप्रोच करतोय.
जे खाणारे यांना दे ना.
हा आमचा प्र-, पहिल्यांदाच आम्ही अशा पद्धतीने जेव्हा आम्ही, अ, पाऊल घेतलं आणि त्याला त्याच्यानंतर हा चांगला रिझल्ट आपण सगळेच बघतोय. तर अशा सर्व बहुतेक तालुक्यातल्या बऱ्याच दवाखान्यांना अशी गरज आहे आणि सी एस आर सगळ्यांनाच अशा पद्धतीने मदत करत राहतील आणि त्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.